नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी संकलित मूल्यमापन सत्र 2 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी आहे. वेळ 90 मिनिटे आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. आपल्या राज्याची राज्यभाषा कोणती? आपल्या राज्याची राज्यभाषा मराठी आहे. नानूला कशाची आवड होती? 3. बाग कोठे तयार केली होती? 4. साऱ्या जगाला कोण जागवितो? प्रश्न क्रमांक 2, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. संवादिनीचा मूळ कल्पना टिंबटिंब या वाद्यापासून आली. गुरु हे टिंबटिंब असतात. कल्पना चावलाचा जन्म टिंबटिंब येथे झाला. टिंबटिंब हा विजयनगरचा राजा होता. प्रश्न क्रमांक 3, सूचनेप्रमाणे लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. समानार्थी शब्द लिहा. आकाश, नभ, सूर्य, रवी किंवा भास्कर. विरुद्धार्थी शब्द लिहा. प्रगती, अधोगती, कृत्रिम, नैसर्गिक. लिंग बदला. मोर, लांडोर, कवी, कवयित्री. अनेक वचन लिहा. घर, घरे, विहीर, विहिरी. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पांडुरंगाकडे नामदेव कोणते मागणे मागतात? 2. कर्नाटकात येणारा पर्यटक सोबत घेऊन जातो. रोमन लिपीमध्ये 10,000 ही संख्या कशी लिहावी लागे? प्रश्न क्रमांक 5, खालील वाक्य कोणी कोणास म्हटले ते लिहा. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्या शिमिटापेक्षा हे बेस्ट हाय. अरे पण कशासाठी भेटायचं तुला? 3. रानातल्या जनावरांचे डोळे प्रकाशाने दिपून जातात. कोण कोणास म्हटलेले आहे ते लिहायचं आहे. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, सूचनेप्रमाणे लिहायचे आहेत. 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय सत्र परीक्षा किंवा संकलित मूल्यमापन सत्र 2 2024-25 या ऑप्शनमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला इयत्ता सहावीचे सर्व पेपर सोपे जातील, तसेच अतिशय चांगले मार्क्स मिळतील. आता पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 6, सूचनेप्रमाणे लिहा. 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे. संधी विग्रह करा. अ जगन्नाथ, ब जगदीश्वर.
वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. निर्धार करणे, अंतर्धान पावणे. लिंग म्हणजे काय सांगून त्यांचे प्रकार लिहा. पुढील प्रश्न, खालील कवितेच्या ओळी पूर्ण करा. गुलाब जाई टिंबटिंब कुसुमाही भरुनी. प्रश्न क्रमांक 7, विरामचिन्हे म्हणजे काय सांगून चिन्हासहित विरामचिन्हाचे प्रकार लिहा. 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उतारा वाचून उत्तरे लिहा. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने बोटाने एक रेघ काढली आणि म्हणाला, ही रेघ पाहिलीस? ही लहान करायची पण पुसायची नाही. जमेल तुला? बिरबलाने रेषेशेजारी दुसरी लांब रेघ मारली. ते बघून बादशहा चकित झाला. प्रश्न, बादशहा आणि बिरबल कोठे चालले होते? बादशहा आणि बिरबल फिरायला चालले होते. बादशहाने रस्त्यावर थांबून काय केले? बादशहाने रस्त्यावर थांबून एक रेघ काढली. बादशहाने बिरबलला कोणती अट घातली? ही रेघ पाहिलीस, ही लहान करायची पण पुसायची नाही अशी अट घातली. बिरबलाने कोणती चतुराई केली? बिरबलाने रेघेशेजारी दुसरी लांब रेघ मारली. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.